श्री स्वामी समर्थ. खूप छान प्रसन्नाची सकाळ आजची आणि हळदीच्या लेपन केल्यामुळे मन खूपच प्रसन्न झाले. बघायला गेलं तर खूप लहान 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 गोष्टींमुळे जी पॉझिटिव्ह आपल्याकडे येते किंवा ते प्रसन्नता येते. उंबरठ्याला हळदीचे लेपन केले, पूजा केली, दिवा लावला. आपण स्वतःच त्या उंबरठ्याकडे जाता येता छान पद्धतीने बघतो तेव्हा आपल्यालाच खूप प्रसन्न वाटते. त्यासाठी आपल्याला या छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या असतात. असं नाही की कोणी सांगतंय म्हणून तुम्ही याचा अनुभव नक्की घ्या. माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत या सेवा. गॅस शेगडी अमावस्या किंवा पौर्णिमेला शुक्रवारी आपल्या गॅस शेगडीची पण पूजा करायची असते. आग्नेय कोपऱ्यात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. म्हणून तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही पूजा करू शकता. आज देव देवांचे भांडे घासायचे होते म्हणून मी थोडं मीठ घेतलं, त्याच्यात लिंबू पावडर आणि पितांबरी टाकली. त्यामुळे देव स्वच्छ पटकन होतात आणि देवांचे भांडे लवकर स्वच्छ होतात. देवांना आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून किंवा अमावस्या पौर्णिमेला देवांना स्वच्छ धुतले, देव पण प्रसन्न होतात, आपल्याला पण प्रसन्न वाटते आणि दिसायला पण ते सुंदर दिसतात. आपल्या घरातील देव हे नेहमी स्वच्छ असले की आपल्या घरातील येणारे सर्व संकट आपोआप दूर होतात. देवांवर धूळ साचलेली राहिली तर आपल्या आयुष्यातही धूर संकट येतात. म्हणून जेवढं होईल तेवढं देवांना स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. आज देवघर पण स्वच्छ करून घेतले. असंही मी दोन तीन दिवसातून किंवा आठवड्यातून देवघर स्वच्छ करत राहते. आपण जेव्हा झाडू मारतो तेव्हा बारीक धूर बरोबर बसते आणि देवघर हे नेहमी स्वच्छच असावे असं म्हणतात. देवघराला किंवा देवांना धूर लागलेली असली की आपल्या आयुष्यातही धूर संकट येतात. म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं देवघर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. देवांच्या कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टी करताना त्यातच आपल्याला आनंद मिळतो आणि खूप प्रसन्नता वाटते. घरात साफसफाई स्वच्छता ठेवली की तेथे माता लक्ष्मी पण प्रसन्न राहते. म्हणून जेवढं होईल तेवढं घर देवघर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. शृंगार जसा आपल्याला आवडतो तसं देवांना पण करायला आवडतं. असं काही नाही माझ्याकडे सगळंच गोष्टी असतात, पण कधी कधी फुलंही नसतात, कधी कापूर नसतो तर कधी धूप नसतो.
असं कुठल्याच गोष्टींसाठी अडून नाही राहायचं. माझ्याकडे हे नाही, ते नाही, मग मी देवपूजा करायची नाही. जे असेल तुमच्याकडे त्याच्याने तुम्ही मनोभावाने रोज पूजा केली पाहिजे. आज गुरुवार असल्यामुळे देवघरातील सगळ्या देवांवर अभिषेक करून घेतला. देवांच्या मूर्तीवर जसा जसा अभिषेक होतो तसं तसं त्या प्रत्येक मूर्तीमध्ये प्राण येतो. ते आपल्याला प्राण आणावं लागते. आपण जेव्हा नवीन मूर्ती घेतो तेव्हा ती मूर्ती कशी राहते, आपण तिला घरी आणल्यावर अभिषेक करतो तसे तसे त्या मूर्तींचा चेहरा पण हसरा होतो आणि आपल्या घरात खूप प्रसन्नता राहते. म्हणून आठ दिवसाने किंवा पंधरा दिवसाने देवांच्या मूर्तींवर अभिषेक नक्की करा. आपल्या इष्टदेवतांची पूजा अर्चा मंत्रपठण केले जाते त्यावेळी लक्ष्मी देवी पण प्रसन्न राहते. तसेच आपल्या घरातील कुलदेवता व कुलदेवीला वर्षातून एकदा तरी मानसन्मान केल्यामुळे आपल्या घरावर व कुटुंबावर सदैव आपल्या आई भगवतीची कृपा आश राहतो. आपल्या घरातील देवांची रोज पूजा करा. घरात खूप सकारात्मकता वाटते. आपल्या आयुष्यात बऱ्याच अडचणी येतात, त्या त्या घरात रोज देवपूजा होते त्या घरात अडचणी सहज निघून जातात, आपल्याला कळतसुद्धा नाही. आज देवांचे काही छोटे मोठे दिवे निरांजन घासून पुसून स्वच्छ करून घेतल्या सर्व. जसं आपण देवांचे भांडे किंवा देव स्वच्छ करतो तसं आपल्या आयुष्यातील संकटही दूर होतात. देवांचे सर्व भांडे स्वच्छ करून घेतले. आज गुरुवार होता, म्हटलं डाळ भात करू, देवांना पण नैवेद्य दाखवला जाईल. खूप घाई होती म्हणून पटकन एका कुकरातच लावले. गुरुवार होता आणि आठच्या आरतीचा पण टाईम झालेला होता म्हणून आठ आठची आरती पण करून घेतली. गुरुवारी तीन आरत्या असतात आणि कुलस्वामिनीची पण आरती करून झाली. आठची आरती करून झाल्यावर दिव्यांची मांडणी करायची होती. दिव्यांची मांडणी पण करून झाली. आज सगळ्या देवांना स्वच्छ करून घेतले, अभिषेक करून घेतला. आज सगळे देव किती सुंदर दिसत आहेत. आपल्या घरातील देव प्रसन्न झाले तर आपल्याला का प्रसन्न वाटणार नाही. आयुष्यात खूप काही असून आणि आपलं मन जर कधी प्रसन्न नाही त्याला काहीच अर्थ नाही. अमावस्येच्या दिवशी जे अमावस्या मागायला येतात त्यांना थोडे तरी काही दान करा. अमावस्येच्या दिवशी किंवा इतर दिवस गरीब व गरजू लोकांना अन्नदान यथाशक्ती दान केल्याने आपले पितृ पण तृप्त होतात. किचनचे स्टाईल पण स्वच्छ करून घेतली.
थोडीही कुठली कामे केली तर ती लवकर खराब होत पण नाही आणि आपल्याला आवरायला पण सोपं होतं. महिन्यातून एकदा तरी पूर्ण किचनची स्टाईल साफ करते. आपल्याला सकाळी सकाळी उठलं की किचनच्या स्टाईलकडे पण बघितलं तरी खूप पॉझिटिव्ह वाट वाटतं. सकाळी पाचपासून दोन वाजेपर्यंत घरातली कामं आवरून झाली आणि तीन वाजता केंद्रात आई भगवतीचा भैरवचंडीचा पाठ होणार होता, म्हणून केंद्रात लवकर आवरून आली. आपण जसं नवचंडीची पूजा करतो तसं भैरवचंडीची पूजा ही आपल्याला लवकर फळ मिळतं. दुर्गा सप्तशती पाठ वाचण्याला प्रत्येक ओळीनंतर कालभैरव अष्टक वाचून भैरवचंडीचा खूप छान सेवा झाली. जेवढा आपण नवचंडी पूजा करतो त्यापेक्षा भैरवचंडीने आपले वर्षातूनच नाही तर आपल्या आयुष्यातील सगळे प्रश्न आपोआप सुटतात. म्हणून ज्यांना जवळपास केंद्र असेल त्यांनी केंद्रात जाऊन सामूहिक सेवेचं फळ नक्की घ्या. सामूहिक सेवेचं फळ हे सगळ्यांना लवकर मिळतं. पाठ वाचन करायला तीन वाजता सुरुवात केली आणि पावसाने पण बरोबर पाठ चालू झाला आणि पाऊस पण चालू झाला. आमच्याकडे महिन्यापासून पाऊस नव्हता. आई भगवतीचा पाठ वाचन चालू करायला सुरुवात केली तेवढ्यात सारखं पाऊसच होता. जोपर्यंत आम्ही पाठ वाचन करत होतो तोपर्यंत पावसानेही हजेरी लावली. पाठ वाचायला चार तास कंप्लीट लागले. सेवाही तेवढी महत्त्वाची होती आणि पाऊस पण बरोबर चार तास चालला. तीन ते सहा वाजेपर्यंत भैरवचंडीचा पाठ वाचून झाला. ह्या पाठाने असंख्य महिलांचे प्रश्न आपोआप सुटले आहेत. खूप साऱ्या सेवेकरींना खूप सुंदर अनुभव आले आहेत. गुरुवार असल्यामुळे सहा वाजले, वेळ होता आरतीला अर्धा तास. म्हटलं चला प्रदक्षिणा करून घेऊया. जो कोणी स्वामी सेवेकरी आहेत ते खरंच भाग्यवान आहेत. प्रदक्षिणा करून झाल्या. आज घरी वेळ मिळाला नाही म्हणून आरतीला वेळ होता तोपर्यंत सात अध्याय वाचन करून घेतले. घरी आल्यावर आपल्याला गुरुपुष्पामृत योगापासून फुलवातींच्या सेवेला सुरुवात करायची होती. ती सेवा पण पूर्ण करून झाली. कमळगट्ट्याच्या म माळीवर मी मंत्रजाप केला आणि त्यानंतर भगवान विष्णू माता लक्ष्मींच्या चरणांजवळ फुलं ठेवलेली होती. ती फूल दोन वेळा श्रीयंत्रावर पडले. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींनी पहिल्याच दिवशी भरभरून आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्यावर सेवेचाही खूप उत्साह वाढतो. श्री स्वामी समर्थ.